आखरी पंधरा मिनिट्स बाकी. फायनली jummapattiला आलो आम्ही. चालतो इकडं.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. चला, आम्ही वेताळदेवला चाललोय. गाडीमध्ये डिझेल भरला, डिझेल भरायला गेलो पहिला आणि आता वेताळदेवला चाललोय. सो पूजा करतो पहिला आणि चाललोय कर्जतला. जयदीपची ब सुद्धा आहे ते. ब आय कर. ब आमची लाजते. ब एकटीच असते घरी. चालले नातवाकडे. माऊ, मी बाईक राईड करायला चाललोय कोकणामध्ये. तू येते माझ्याबरोबर
नाही.
का?
नाही. लगेच येशील ना?
लगेच नाही, चार दिवस पाच दिवस जातील. चार पाच दिवस जातील. मी नाही येणार लगेच. मम्मीला सांग घ्यायला. मम्मीने फसवलं बाबू तुला. मम्मीला सांग ना घ्यायला.
बाबू, माझ्याकडे पैसे नाहीत. पप्पांना सांग घ्यायला. मस्त छान छान बाबू होते ना तिथे. तुला काय पाहिजे होतं?
मम्मीला सांग ना.
तुला काय पाहिजे होतं?
काय पाहिजे तुला? काय पाहिजे बाबू?
काय पाहिजे होतं बाबू?
अरे काय पाहिजे आता?
डोरेमॉन.
डोरेमोन. परत एकदा बोल. डारेमॉन नाही, डोरेमॉन. नोबिता. पाईपलाईन रोड खूप खराब झालाय. दादूसचा मंचुरियन आला. आपण मागच्या वेळी दादूसच्या इथे व्हिडिओ काढले होते. बघा इथं दादूसचा मंचुरियन, फेमस मंचुरियन आला आपला दादूस.
अजून पोचायला?
अजून पोचायला आपल्याला अजून पंधरा मिनिटं, आखरी पंधरा मिनिट्स बाकी. ट्रेनचा आणि ट्रेन आली.
फायनली जयदीप शेठला भेटला आपण. जयदीप शेठच्या घरचा बाप्पा. लग्नानंतर आज भेट झाली. शेठ लय बिझी झाली. फायनली जयदीपच्या घरातून आम्ही निघालो आणि चारू माऊ मागे. माऊ हाय कर, इकडे बघ.
चावते चावते का? बोल. आई आई कशी बोलते तू?
बाबा.
ती बघ चावते मला. तू चावा घेते ना चारू? किट्टे रे माझा.
विचार करतोय आम्ही माथेरानच्या डोंगरीवरती गाडी थोडी चढू, बघू कसं काय आता पुढे वाटतं. आता तर निघालोय. तू जाते का डोंबिवलीला? जा या ट्रेनने डोंबिवलीला. चला गाईस, माथेरानच्या टेकडीवरती गाडी चढवली आम्ही. बघूया, जास्त लांब नाही जाणार. मधल्या एक ठिकाणी तिथं फोटो वगैरे काढतात, तिथपर्यंत जाऊया आणि तिथून रिटर्न येऊया. हमेशा येतो या रोडने, नेहमी व्हिडिओमध्ये बघत असाल तुम्ही, पण कधी आम्ही वरच्या साईडला गेलो नाही.
मागू नको.
सहज चाललंय. माथेरानला आम्ही पोहोचलोय माथेरानला आणि पावसाची झुंबाड. ते समोर मावशीचं बसले आणि छत्री वगैरे पण बंद केली आहे. फायनली jummapattiला आलो आम्ही. मावशीचा बसल्या सगळ्या. या आंबे, आई आंबे द्या.
आज एक दे ना.
मला हे खायचे.
कोणाला काय ते? गाईज बघा माथेरानचे डोंगर.
घे ना.
चालतो इकडं. माथेरानच्या डोंगरावरून नेरळ स्टेशन पूर्ण नेरळ दिसत.
पर्यटक सुद्धा भरपूर आलेले होते, ते सुद्धा निघाले बघा प्रत्येक गाड्या गाड्यांमध्ये. आणि आता आम्ही निघतोय. चला मंडळी, गणपतीवरून आलोय आणि कामाची तयारी, आपलं काम रोजचा केक सोडायचा. आता सो केक सोडतोय. दोन दुकानांना झालो, पिसवली सोनारपाडा झाला, आता शंकेश्वर आणि भोपर राहिलाय. सो ते केक सोडून घेतो आणि संध्याकाळी पुन्हा एकदा गणपतीला आपण जाऊ. अं, बघूया कोणाकडे जातो संध्याकाळी. चला चला गाईज, आज आपण कर्जतला गणपती बघून आलो जयदीपच्या घरी. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा चॅनलला. आपल्या नवीन असाल चॅनलवरती तर आपण पुढची ट्रिप आपण कोकण ला जाणार आहोत बाईकवरती. सो त्या जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील आवडीने माझ्यासाठी तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बघत राहा आपल्या यूट्यूब चॅनलला.